मिरज कोरेगाव जिल्हा सातारा येथे रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्मवर दारू पिताना अडवल्याने पोलीस कर्मचाऱ्यावर तिघांनी दगडाने हल्ला करून जखमी केले. या प्रकरणी मिरज रेल्वे पोलिसांनी बिअरच्या बाटलीवरून आरोपींचा शोध घेत तिघा मद्यपींना चोवीस तासात जेरबंद केले. कोरेगाव रेल्वे स्थानक शहरापासून लांब निर्जनस्थळी असल्याने रात्रीच्या वेळी तेथे पोलीस बंदोबस्त आहे. दिनांक सहा जून रोजी रात्री नऊ वाजता कोरेगाव रेल्वे स्टेशन येणे रात्री पाळी ड्युटीवर असलेले रेल्वे पोलीस शिपाई राजेंद्र श्रीरंग शिंदे यांना प्लॅटफॉर्मवर तीन अनोळखी दारू पित असताना दिसले. त्यांनी त्यांना अडवल्याने तिघांनी राजेंद्र शिंदे यांना दगडाने डोक्यात व पायावर मारून जबर जखमी केले. अतिरक्तस्राव होत असल्याने त्यांनी स्थानक अधीक्षक कार्यालयात जाऊन प्रथमोपचार घेतले. याबाबत माहिती मिळताच सातारा रेल्वे पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार आदिनाथ भोसले, नितीन थोरात व दीपक घाडगे यांनी कोरेगावात येऊन शिंदे यांना सातारा येथे खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचारासाठी दाखल केले. याबाबत मिरज रेल्वे पोलिसात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ड्युटीवरील पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला झाल्याची माहिती मिळताच पुणे रेल्वे पोलीस अधीक्षक तुषार दोशी व उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती संगीता हत्ती यांनी घटनास्थळी भेट दिली. रेल्वे पोलिसांनी तपास पथके तयार करून आरोपीच्या शोधासाठी रवाना केली. तपास पथकाने घटनास्थळी मिळालेल्या बिअरच्या बाटलीवरील बॅच नंबरवरून कोरेगाव शहरात स्थानिक पोलिसांच्या मदतीने वाईन शॉपची माहिती घेतली. तेथील सीसीटीव्हीची तपासणी करून त्या आधारे कोरेगाव पोलिसांच्या मदतीने पोलीस कर्मचारी शिंदे यांच्यावर हल्ला करणारे सोमनाथ दत्तात्रय घाडगे वय एकोणतीस, रोहित साहेबराव तुपे वय एकवीस, दोघे राहणार दत्तनगर कोरेगाव, अक्षय महेंद्र लोहार वय चोवीस राहणार कुमठे तालुका कोरेगाव यांना चोवीस तासात अटक केली. आरोपींनी गुन्हा कबूल केला असून तिघांनाही उद्या शनिवारी न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी सांगितली.